अमेरिका दौऱ्यावर असणारे काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी आरक्षण विरोधी वक्तव्य केलंय. या वक्तव्याचे पडसाद देशभरात उमटतायत. कोल्हापुरात खासदार राहुल गांधी यांच्या विरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून आज शिंदे शिवसेना गटाच्या वतीनं जोरदार निदर्शनं करण्यात आली. राहुल गांधी यांचा दुटप्पी चेहरा जनतेसमोर उघड झाल्याचा आरोप राजेश क्षीरसागर यांनी केलाय. अमेरिका दौऱ्यावर असणाऱ्या खासदार राहुल गांधी यांनी भारतामध्ये सध्या आरक्षण धोरण बदलण्यासारखी राजकीय परिस्थिती नाही, ही राजकीय परिस्थिती बदलल्यानंतर काँग्रेस आरक्षण धोरण संपुष्टात आणण्यासाठी नक्की प्रयत्न करेल असं विधान केलं. त्यांच्या विधानाचे देशभरात तीव्र पडसाद उमटले आहेत. महायुतीमधील प्रमुख नेत्यांनी खासदार राहुल गांधी यांच्यावर टीकेची झोड उठवली आहे. आज शिंदे शिवसेना गटाच्या वतीनं खासदार गांधी यांच्या विरोधात महापालिकेसमोर जोरदार निदर्शनं करण्यात आली. गांधी यांच्या विरोधात कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून परिसर दणाणून सोडला. तसंच खासदार राहुल गांधी यांच्या प्रतिमेला जोडे मारण्यात आले. गांधी यांच्या विधानानं काँग्रेसचं खरं रूप उजेडात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान नष्ट करण्याचं काम खासदार गांधी करतायत असा आरोप नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी केला.
झालेल्या लोकसभेमध्ये संविधानाविषयी निगेटिव्ह नेरेटिव्ह सेट करून या नालायक काँग्रेस इंडिया आघाडीनं लोकांच्यामध्ये संभ्रम पसरवला आणि या ठिकाणी लोकसभेला यश पदरात पडून घेण्याचा प्रयत्न केला. पण आज हे नालायक काय आहेत हे यांच्या तोंडातून आलेलं आहे. संविधानाचा अपमान करण्याचं काम या काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी केलेलं आहे. आरक्षण रद्द व्हावं ही त्यांची भूमिका आहे आणि म्हणून आज या देशातील जनतेला कळून चुकलेला हे खोटारडे आहेत. हे फक्त मतासाठी सर्व करतात. आज आरक्षणाची सर्वसामान्यांना, गोरगरिबांना या ठिकाणी गरज असताना हे आरक्षण रद्द व्हावं अशी भूमिका दुसऱ्या देशामध्ये जाऊन या ठिकाणी करणारे राहुल गांधी यांचा निश्चितपणे संपूर्ण देशानं या ठिकाणी निषेध केलेला आहे.
आरक्षण विरोधात भूमिका घेणाऱ्या काँग्रेसला येत्या विधानसभा निवडणुकीत जनताच धडा शिकवेल असंही क्षीरसागर यांनी सांगितलं. यावेळी जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, उदय भोसले, किशोर घाटगे, तुकाराम साळोखे, निलेश हंकारे, अमोल माने, सुनील जाधव, रमेश खाडे, अमरजा पाटील, पूजा भोर, मंगल कुलकर्णी, पूजा शिंदे, पूजा कामते यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.